आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू आजच कॉल करा गोडवा घरी आणि आरोग्याचा घेऊन जा उल्हासनगरात अनेक महिन्यांपासून भुयारी गटार योजनेचे काम महापालिकेकडून सुरू आहे यासाठी शहरातील सर्वच रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत त्यामुळे रस्त्यावरील माती आणि धुळीचा स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहे रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं असून सदर खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल असा इशारा या पत्रात दिला आहे गेल्या सहा सात महिन्यापासून उल्हासनगर महानगरपालिकेने जे गुन्हा गटाने काम जे शहरामध्ये चालू आहे रस्ते खोंदून ठेवले तर रस्त्याचे काम खूप धीमी गतीने चालू आहे त्याच्यामुळं धूळ माती तुम्ही या ठिकाणी बघू शकता धूळ साम्राज्य चांब्र शहरामध्ये तयार झालंय त्याच्यामुळे उल्हासनगर शहरातील सर्व नाटीन एवढा अत्यंत त्रास होत आहे नर्सचा प्रॉब्लेम अस्थमाचा प्रॉब्लेम होतोय धम्याचा प्रॉब्लेम होतोय धुळीमुळे तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमचे मनसेच्या वतीने हात जोडून नम्र तर लवकरात लवकर या विषयावर त्यांनी लक्ष देऊन जे रस्ते खंडून ठेवलेले आहे लवकरात लवकर या लोकांनी सीसी करावा नाही तर अन्यथा मनसे आपल्या स्टाईलने आंदोलन छेडवे येत्या आठ दिवसात